मी रोज कामाला करतो. शेतकऱ्याच्या शेतामध्ये कामाला जायचं म्हणलं तर त्या शेतकऱ्याला कमीत कमी 6 ते वर्ष महिने लागल त्यांचं सुधरायला. तोपर्यंत आम्ही काय खाणार? आम्हाला रोज खुरपाय
मोहोळ तालुक्यातील शिंगोली गावामध्ये आहोत आणि पूर ओसरतोय, ओसरलेला आहे, अजूनही येतोय, परंतु ओसरल्यानंतरची दाहकता आपण बघू शकतोय. एकंदरीत आतमधलं चित्र तर अतिशय भयानक आहे. म्हणताना ते एक एक खोली देखील स्वच्छ करायला एक 3 ते 4 दिवस लागू शकते. गुडघ्यापर्यंत चिखल येऊन पडल्यासारखी परिस्थिती आहे. भांडी कोंडी सोडून बाकीचं सगळंच म्हणताना पूर्ण नष्ट झाल्यासारखंच या ठिकाणी परिस्थिती आहे. आजी, तुम्ही इथं राहत होतात, मग एकंदरीत कसं म्हणताना ज्या दिवशी पूर पाणी घरात शिरत होतं,
हा, इथं राहते. घरातच होते मी. पाणी यायचं म्हणून सांगा लागले, गडबडीनं निघाले.
तिकडे बघा.
हा, पाणी येतंय म्हणून सगळी सांगाले, ने बाहेर, बाहेर ने भाबे, म्हणून गडबडीनं पाणी येताना मी निघाले बाहेर.
हम्म.
हे जिथल्या तिथं टाकून गेले. रानात आम्ही एकटीच राहते.
एकटेच राहताय? मुलं बाळ?
नाही, मला मुलगा मुले आहे, ती नांदाच्या घरी आहे.
बर. हम्म, हम्म.
त्या रानात जाऊन राहिलो आम्ही पाणी आल्यावर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा, काम करून रोज खाते पण खाते.
हम्म, हम्म.
रोज आम्हाला कामाला जावं लागतंय.
हा,
इथपर्यंत पाणी येईल असं वाटलं होतं का?
नाही वाटलं. आता इतकं यायचं नाही वाटलं म्हणून तर मी नको नको म्हणा लागले. इतकं नाही नाही बाब्या चाललंय, पाणी येणार आहे, पोरवानी माझ्या पुतण्यावानी ही मला चल म्हणून नेलं.
हम्म. हा. काय काय घरात काय काय होतं आणि काय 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 काढता काढता आलं का नाही?
काय खाया नाही, ह्या का नुसतं खायची ज्वारी भिजली, सगळं भिजले, गहू भिजले, चटणी भिजली, साखर भिजली, सगळं भिजले माझं.
हम्म.
काय मी नाही अंगावरल्या कपड्यावर निघाले.
हम्म, हम्म.
हा.
हा, नाव सांगू का?
तिकडे बघा. नाव सांगा.
ताई अभिमान गायकवाड. आम्ही या शिंगोली गावामध्ये राहतो. सीना नदीमध्ये प्रचंड भरपूर पूर आलेला आहे आणि आम्ही रोज कामाला करतो. शेतकऱ्याच्या शेतामध्ये कामाला जायचं म्हणलं तर त्या शेतकऱ्याला कमीत कमी 6 ते वर्ष महिने लागल त्यांचं सुधरायला. तोपर्यंत आम्ही काय खाणार? आम्हाला रोज खुरपाय जायला लागतं. असं म्हणून कोणीतरी आम्हाला मदत करावी, आमची कळकळीची विनंती आहे.
पाणी शिरत होतं त्या रात्रीचं परिस्थिती काय होती?
पाणी शिर त्या रात्रीची परिस्थिती, पाणी आलं आलं म्हणत म्हणत जवळजवळ आलं.
हम्म.
आम्हाला नंतर पळायचं कळलं नाही.
तुम्हाला घरात शिरलं वाटलं होतं?
नव्हतं आम्हाला जसं अगोदर आलं तसं वाटलं. नंतर भरपूर भरपूर पूर आलं, घरच पुरी आमची बुडून गेली.
हम्म, हम्म.
सगळं आमचं भिजलं. आमचे एकदा पत्र्याचे घर, कपडे गेली, भांडे गेली, आम्हाला काहीच नाही राहिलं.
हम्म. काय काढता वगैरे आलंच नाही.
काहीच काढता आलं नाही. फक्त आम्ही तेवढी थोडी ज्वारी होती तेवढी काढली. भांडे बिंडे सगळे वाहून गेले आमचे.
फक्त तशा परिस्थितीत फक्त जीवच तेवढं वाचलं बघा.
आमच्या सगळ्या गावामध्ये सगळ्यांचा जीव वाचला. गुरं, मुंगी, किडा, सामान, फक्त एवढंच नुकसान झालं.
हम्म.
दुसरं काही नुकसान झालं, फक्त जीवन मात्र सगळ्यांचं वाचलं.
घर वगैरे स्वच्छ करायला घेतलं का नाही?
घेतलं की का 2-4 दिवस लागलं घर स्वच्छ करायला.
हम्म.
मला भेटलं की प्रशासनानं जेवण भेटतं दररोजचं, एक चादर भेटली, परत खाणं काय जेवायचं अन्नधान्य भेटलं. अजून काय भेटू शकतो आणि इथनं पण भेटू द्या आम्हाला पुढं, अशी आमची विनंती आहे सगळीकडे.
घरात पाणी गेलेल्यांना 5,000 10,000 ते ते निधी भेटले का?
नाही अजून, आता तर सर्वे चालू आहे.
सर्वे चालू आहे.
हा हा, देतो म्हणल्यात.
घेतो म्हणलेत ना सगळ्यांना?
फक्त आम्हाला कसं, आम्ही रोज कामाला जातो ना, त्यामुळं आम्हाला एका शेतकऱ्याला वर्ष लागणार त्याच्या शेतामध्ये काम लागाय आम्हाला. तोपर्यंत आम्ही काय खाणार? आम्हाला कशाची तर मदत द्यावं लागेल ना.
म्हणजे कामगारांचं लयच अवघड आहे.
मग आम्हाला काय त्या
तुम्ही आता काय विचार वगैरे काय केलाय, कसं काय आता
कशाचा
आता आमचे पाण्यामुळे घर सुद्धा राहिली नाही.
इथून पुढं? नाही, इथून पुढं रोजगार वगैरे कसं काय?
रोजगार कसा ते त्यांची शेती बरोबर झाली, आम्हाला काम लागणार, तोपर्यंत आम्हाला मदत तर दे.
त्यांचीच पिकं वाहून गेलीत की.
मग त्यांनी काय देणार? त्यांची बी परिस्थितीच, आमची बी परिस्थितीच. जेव्हा त्यांना होईल तेव्हा आम्हाला त्यांनी देणार, पण तोपर्यंत आम्हाला द्यावं ना शासनाकडनं काय भेटेल ती.
आमच्या गावामध्ये खूप पूर आलेला आहे आणि आम्हाला वाटलं नव्हतं इथपर्यंत पूर येईल.
ज्या दिवशी पाणी येत होतं त्या दिवशीची कंडिशन कसं होतं, काय काय?
हा, त्या दिवशीचं काय कंडिशन लय, आमची लेकरं बिकरं इकडे सगळी रानूमाळ, एवढं पाणी येईल वाटलंच नव्हतं आम्हाला.
हम्म,
आणि येत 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 पार घरात गेलं ना आम्ही, असं अंगाच्या पांघरुणा सगळे बाहेर गेलेलं.
हम्म.
लेकरं पण इकडे सगळे इकडे रानूमाळ आमची. आम्ही घरातली काही वस्तू घेतलेली नाही, सगळे भिजलेले.
काय कागदपत्र वगैरे काय काय तेवढीच घेत, गहू ज्वारी वगैरे काय काय?
कागदपत्र घेतलेत. हा, कागदपत्र घेतले, काहीच नाही आमचं, सगळं भिजलेलं आहे.
हा.
हो का, इकडे टाकलंय सगळं, काहीच नाही आमचं.
हम्म.
हा, तिकडे वर टाकलंय ते काहीच घेतलेलं नाही आम्ही
आता ते हातरून पांघरून असं ते पाक
सगळं. हा
सगळं आमचं वाया झालं.
भिजून गेल्यासारखं झालं, ते आता वापरता येत नाही.
हा, सगळं वाया गेलंय. नाही, काहीच येत नाही वापरता.
भांडी कोणी सोडून बाकीचं सगळंच भिजून गेलं.
बा हाय कुलूप लावलेलं आहे, पण सगळं त्याच्यावर घाण बसले. हा.
ताई, कशा पद्धतीने सांगताय काय परिस्थिती?
हे बघा, पूर येणारे आम्हाला काय माहित नव्हतं.
हम्म,
आम्हाला काय वाटलं थोडं पाणी येईल म्हणून आम्ही सगळं असंच ठेवलं सामान आणि आमचा जीव वाचण्यासाठी आम्ही घराच्या बाहेर पडलो.
हम्म, हम्म, हम्म,
आणि थोड्या थोड्या टायमानंतर काही तासांनी आमचं घर पाण्यामध्ये गेलं. त्याच्यामध्ये आमचं सगळं सामान होतं, कागदपत्रे होतं, जे काय होतं ते सगळं नष्ट होऊन गेलं. आणि घर काय आमची पत्र्याची, घर आमची पत्र्याची.
हम्म, हम्म.
आता आधी थोडं काय होतं चांगलं आमचं, पण पाण्याने आता पुराने आमच्या घरात सगळे वाटोळ झालेत, पडायच्या घाईला आलेत घरं. आम्ही कुठे राहायचे? आमचे लहान लहान लेकरं, पूरग्रस्ताने आमच्या हा म्हणजे पोरग.
खरं तर नुकसान भरपाई ही भरून न निघता येण्यासारखी आहे.
हं हं.
गहू ज्वारी सगळंच माल वगैरे गेल्यामुळे आता कसं काय?
आता एवढं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे आमचं. आता
खरं तर मदत पण येऊन किती दिवस येणार आहे, कारण आता हा ते पण आहे ना, आता खायचं
किती हा आता काय धान्य तरी देणार त्यांनी, तेवढं थोड्या दिवसापुरतं देणार, पण आम्ही कुठे राहायचं आता सध्याला? घराचं तर वाटोळ झाले, सगळे घरं पडायच्या घाईला आलेत.
एक पोतं गहू किंवा ज्वारी घ्यायला गेलं तरी पण 5-5 हजार रुपये आहे.
5-5 हजार, 10-10 हजार शिवाय तर काय होत नाही. राशन तर काय 10,000 घातले ते 10,000 घातल्याशिवाय तर काही येतच नाही.
तेल सुप्रीम पाकिट ते पण महागलेत, सगळेच महागले.
हा, सगळेच मागलेत. मग ह्यांचं घेऊन पण किती थोडा दिवस, महिना 2 महिने जाईल.
हम्म.
परत आम्ही काय करायचं? राहण्याची सोय कुठं करायची आम्ही? आमचे घरं तर पडायला आलेत, पत्र्याचे घर आहेत आमचे, साधे आहेत.
वर्षानुवर्ष पूर येणार.
हा, वर्षानुवर्ष पूर तरी येणारच. असं दरवर्षी पूर आल्यानंतर आम्ही काय कुठे जायचं, काय करायचं आम्ही? आमचे लहान लहान लेकरं आहेत.
अतिशय दाहकता आहे. या समोर इकडे कशा पद्धतीने म्हणजे पाणी येत होतं, काय परिस्थिती होती नेमकं तुमच्या?
योगा साहेब, आज
हा हा, तिकडे बघा. हम्म,
मागच्या 2-3 वर्षाखाली पूर असाच आला आणि आता बी पूर मोठा, त्याच्यापेक्षा मोठा आला. आमची अवस्था अशी झाली की आमचे जी काय हातरून पांघरून चादर वह्या पुस्तकं जी शिक्षण लहान मुलांचं समजा वाहून गेलेलं आहे साहेब.
हम्म, हम्म.
हो, आमची हाय ही माल मासूल थोडा वर काढून ठेवला, काढोस तर करोस तर तर घाईनं पाणी यायला आलं, आम्हाला काय खालतं वरतं कळना साहेब.
हम्म, हम्म.
आणि तुम्ही आमच्यावर लक्ष ठेवा, आम्हाला घरं द्या किंवा जागा द्या किंवा काहीतरी द्या. आम्हाला एक शासनाची मदत आतापर्यंत काय रेशन काय मिळालं ते मिळालं आले आम्हाला, आम्ही खातोय.
हम्म, हम्म.
पण वर्षानुवर्षी जर असंच आलं तर आम्ही राहायचं कुठं?
पाणी आल्यावर कुठं राहायला गेला होता?
कुठं वाड्या वस्त्या इकडं रानानी शेतानी शेतकऱ्याच्या.
चढावर, चढावर तिकडे.
हो हो, बऱ्याचशाच लोकांनी आम्हाला जागा दिला राहावा 2 रोज म्हणून, त्यांनी बी मदत केली शेतकऱ्यांनी बी. पण आता सध्याला बघा आमची कंडिशन बेकार आहे. आम्हाला जागा घर फक्त पाहिजे आम्हाला, कारण नदीच्या कडेला वर्षानुवर्षी हीच चालू राहणार आहे आता.
बर बर बर. म्हणजे इथं हे एरिया सुरक्षित नाही असं वाटतंय.
नाही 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 नाही, ही कायम पाण्या.
तुमचं वय किती आता? वय किती आहे?
माझं वय 75 आहे साहेब.
आता एवढा पूर कधी आलता का आता पण लहानपणापासून?
नाही नाही, फक्त एक मागच्या 2000 साली आणि आताचा पूर.
हा. हा. बर. हम्म.
आणि एक तरी माझी एन्जिओग्राफी झालेली आहे, एन्जिओप्लास्टिक.
हम्म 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 हम्म.
पण आता ही गारवा आहे, ही समजा लय बेकार कंडिशन चालले.
आता नदी एवढं जवळ असताना तुम्हाला कधी असं इथं एवढ्या जवळ घर बांधाव ती पण कुठेतरी चुकीचं वाटलं नाही का तवा? का सुरक्षित?
नाही नाही, एवढा पूर कुठे येतोय असं साहेब, म्हणून आम्ही आपलं बांधलोय रोडचं.
हम्म हम्म हम्म.
हां,
लय जवळ आहे.
पूर्वी एवढं पूर येत नव्हती, आता ही रोड जी झालाय ते ह्या रोडनं समजी गावं आम्हाला घातीक झाली ती समधी.
हम्म हम्म. हम्म हम्म.
या रोडचा विचार केला तर आम्ही राहू शकतो इथं, नाही तर आम्हाला जागा नाही किंवा घर एवढं द्या, विनंती आहे.
हम्म. ताई जरा पुढे या. बर. हा.
असं मला असं वाटतं की म्हणजे गावात एवढं सगळं कुठं आम्हाला जागा भेटणार, त्यापेक्षा ना ही ब्रिज आहे ना आमची एवढी मान्यता की आम्हाला उड्डाण पूल करून द्यावे सरकारने.
उड्डाणपूल केल्यावर काय होईल?
जाईल पाणी बरोबर, पाण्याचा धोका नाहीच कमी झाला सालून सार तर काय करायचं,
पाण्याचा धोका जर कमी
बरं बरं बरं.
पाणी आता
असं पण आम्हाला वाटतं.
जरा पुढे या. हे हा, हे अजून एकदा सांगा, म्हणजे नेमकं पाणी तटतंय हे असं म्हणायचं ना तुम्हाला?
असं पाणी आलं 2020 लाख पाणी आलं.
हा. हा. हम्म.
पहिला पाणी आलं त्या कट्ट्याच्या खाली पाणी होतं, त्याच्यानंतर इकडे आलं नाही. आता प्रचंड मोठा एकदम ही आला लोट, त्यामुळं कुठल्याच त्यांना समजेना की म्हणजे काय करावं या गावामध्ये, कुठं जावं काय करावं, पाण्यात कुठं कशी पण लोक गेली, कुणाचं काय गेलं कुणाची काय गेलं, पण आता नेमका या गावात काय करायचं आणि कुठं जागा भेटायची म्हणजे समजेना कुणाला आम्ही काय करावं या गावामध्ये आता.
हम्म. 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 बाळा तू कितवीला आहे?
मी आता तिसरीला आहे.
नाव काय तुझं?
प्रज्ञा आकाश गायकवाड.
बर, तुझं घर कुठं आहे?
माझं घर त्या तकीच्या पाठीमागं आहे.
पलीकडे तिकडं. तुमच्या घरात पण पाणी होतं?
हा.
हा.
साप निघलेला त्यांच्या घरात मोठा.
साप निघालं होतं मग काय झालं?
ती मम्मी त्या काकूला ते पूर आलता म्हणून भिजलेली ती ठेवायला मदत करत होती, तर तेव्हा मम्मी आले तर साप, मम्मी म्हणली साप साप, पुन्हा मी भिली. पुन्हा मी सापाच्या शेपटीवरनं उडी मारून बाहेर आली. मम्मी म्हणली घाबरू नको, आता साप तिकडं आहे. मी मग साप तिकडं म्हणजे बाथरूममध्ये गेला. मग ती साप पकडण्यावाला आला, पण साप पकडण्याच्या नादात ती आमच्या बाथरूमची भिंत तुटली.
हां.
पुन्हा मम्मीनं एकटी ती होऊन ती दगड टाकली. पुन्हा एक एक पोरगा आला, मग त्यानं पण मदत केली. पुन्हा ती पूर्ण दगड तिकडं गेली.
साप आलं तेव्हा घरात पाणी वगैरे शिरत होतं?
नव्हतं, साप आलं तेव्हा पाणी शिरत नव्हतं. साप यायच्या अगोदर, साप यायच्या अगोदर पाणी आलतं.
परत तर हां हां हां. दर्शक हो, बघू शकताय की एकंदरीत महापूर हे फक्त लांब असताना काही वाटत नाही, परंतु जे प्रत्यक्षात झळा पोचलेले असतात त्यांची दाहकता किंवा त्यांना जो झालेला त्रास आहे तो खरं तर शब्दात न मांडता येण्यासारखा आहे. Solapur Times च्या माध्यमातून आपण इथंच थांबूयात. खरं तर परिस्थिती अतिशय बिकट आहे. एकंदरीत आपण बघू शकतो की काय बोलायचं मात्र शब्दच फुटत नाही, अशी परिस्थिती एकंदरीत दिसते. शासनानं पण योग्य ताई तुम्हाला मदत केली पाहिजे आणि एकंदरीत तुम्ही पण सुरक्षित ठिकाणी असलं पाहिजे, कारण प्रत्येक वर्षी ही परिस्थिती असणारच आहे.
आम्ही आमच्या मामाच्या घरी असतो.